हाय गाईज, मी योगेश महाले. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी एकादशीनिमित्त त्र्यंबकेश्वरला आलेलो. 2025चा शेवट आहे आणि आज एकादशीनिमित्त चला म्हटलं दर्शन करूया. तर एकादशीनिमित्त आज मी त्र्यंबकेश्वरला आलेलो. मंदिराचं कामकाज चालू आहे आणि सध्या तरी मंदिराच्या प्रवेशद्वारावर आहे. तर मग 2025चा एंडअप आहे आज आणि 2026ची उद्यापासून सुरुवात होत. तर मग 2000 करण्यासाठी आलो. चला काही दर्शन करूया. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे हा. तर बरीचशी गर्दी आहे मंदिराच्या आवारामध्ये. तर मग दर्शन करूया, चला काय. दर्शनासाठी आलेलो आहे आणि VIP रांगेतनं आलो आहे. तर लवकरच दर्शन होईल. मंदिराच्या मागचा आजूबाजूचा परिसर आहे.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में साईं सतराम आए हैं. धरती अंबर भी आज झूम रहे हैं साईं के आने से. मिला है चैन दिल को और सुकून साईं के आने से. सजाओ सेज फूलों से मेरे भगवान आए हैं. बजाओ ढोल स्वागत में साईं सतराम आए.
काहीच मंदिराचा परिसर आहे. पूर्ण मंदिर. पूर्ण मंदिर आहे. काहीच तुम्ही बघू शकता. काहीच कुशावरती जाण्याचा मार्ग आहे हा आणि असे घर आहे, प्राचीन काळातले घर. जास्त करून इकडे सांप्रदायिक वारी संघटनावाले जे लोक राहतात, वारकरी, संप्रदाय वारकरी लोक.
ते येत असतात, कारण की निवृत्ती महाराजांचं मंदिर देखील आहे इथे. निवृत्ती महाराजांची दरवर्षी पालखी पण निघती. त्यानंतर गाईज बाबा भेटलेले आहेत, ते एकादशी निमित्त आपल्याला गाणं म्हणताय म्हणून दाखवताय, अभंग म्हणून दाखवताय.
अभंग अभंग.
म्हणा बाबा, अभंग म्हणा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निरुती बुधरा, निरुती बुधरा, सोपन देवा, सोपन देवा, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो त्रिभुवन.
सुरेश महाले. कुठले बाबा तुम्ही?
आम्ही कोपरगाव, शिर्डी कोपरगाव.
शिर्डी कोपरगाव. Okay okay. आणि तुम्ही इकडे कसं काय?
मी दर्शनाला येत राहता, आम्हीच येतो बाबा इकडे.
हां हां.
हा.
आज काय म्हणता, एकादशी आहे तर?
आज एकादशी, आज एकादशी.
हां, आज एकादशी, एकादशी निमित्त आले का तुम्ही?
हा हा, एकादशी.
अच्छा अच्छा.
निवृत्तीनाथाचं दर्शन झालं आणि येऊन बसलो इकडं.
हां हां. चांगलं आहे, चांगलं आहे. वारीला वगैरे जातात का तुम्ही?
हो हो, महिन्याची 15 दिवसाची वारी राहते.
चांगलं आहे ना. नेहमी येता का तुम्ही दर्शनाला?
हा, जातो, देवला जातो, सगळीकडे जातो आम्ही.
चांगलं आहे ना.
पंढरपूर, तुळजापूर.
हा का? हां हां हां. बाबा, तुम्ही एखाद्या तुमच्या आयुष्यामधला एखादा, आता तुम्ही एवढं वारी करतात, वारकरी आहात तुम्ही, तर काय अनुभव आहे बाबा तुमचा?
हो हो. माझा अनुभव म्हणजे इतकं साक्षात देवाचं दर्शन म्हणजे साक्षात्कारचं दर्शन होतंय आणि ते आपण जे बोललो मनातून ते घडतंय आणि जे मनोकामना आपली असली ते ते पूर्ण बरोबर करताय. आणि कित्येक वेळा संकटातून शिर्डीचे बाबा साईबाबांनी वाचवलेलं आहे, पांडुरंगाच्या पांडुरंगाने दर्शन दिलेलं आहे साक्षात. अजून काही याच्या उपर दुसरं काय सांगण्याचं? श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी येनाथ नारायण वासुदेव की नंदना गोपाल कृष्ण भगवाना गुरुदेव दत्ता गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात.
काहीच कुशावर्तावर आलेलो आहे, नाशिक त्र्यंबकेश्वर. आज एकादशी निमित्त बऱ्याचशा प्रमाणावर गर्दी आहे. त्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात देखील होती आहे उद्यापासून. जरी 2025 संपत आलेला आहे, तर आपण मराठी आहोत, तर गुढीपाडव्यालाच आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो. तर तुम्ही बघू शकता कुशवर्ताचे आजूबाजूला व्ह्यू वगैरे पण चांगला आहे आणि गर्दी वगैरे पण आहे.
दर्शन पाके पर उपकारी, धन्य हो गए सारे पुजारी. रंजित की नैया है तारी, मंगल भवन अमंगल हारी. हर प्रेमी को तुम हो प्यारे, सारे जगत के तुम हो सहारे. महिमा तेरी सबसे न्यारी, सतगुरु मेरे कृष्ण मुरारी, सतगुरु मेरे कृष्ण मुरारी, सतगुरु मेरे कृष्ण मुरारी.